नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई. भारताच्या अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी एक प्राप्तिकर विधेयक दोन हजार पंचवीस पार्लमेंटमध्ये नुकतेच सादर केले आहे. या सादर केलेल्या बिलामध्ये अनेक नवीन बदल त्यामध्ये समाविष्ट करण्यात आले आहे, जेणेकरून सर्व प्रक्रिया प्राप्तिकर कायद्यातील सरळ सोट होणार आहे. त्याबद्दल थोडीशी आपण माहिती घेणार आहोत. कायदे सरलीकृत करण्याच्या मोहिमेअंतर्गत अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लोकसभेत नवीन प्राप्तिकर विधेयक दोन हजार पंचवीस सादर केले आहे. नवीन प्राप्तिकर विधेयक हे जुन्या प्राप्तिकर विधेयक जुन्या प्राप्तिकर कायदा एकोणीसशे एकसष्टची एक एप्रिल दोन हजार सव्वीसपासून जागा घेणार आहे. सध्याचा प्राप्तिकर कायदा एकोणीसशे एकसष्ट हा एक एप्रिल एकोणीसशे बासष्टपासून अस्तित्वात असून त्याप्रमाणे आजच्या तारखेअखेर तो कार्यरत आहे. कर आकारणी मजा आकारणीमधील धोरणातील बदलांच्या विकसित गरजांच्या आधारे वित्त कायद्यांअंतर्गत आत्तापर्यंत एकूण पासष्ट वेळा चार हजाराहून अधिक सुधारणा दुरुस्त्या या कायद्यात केलेल्या आहेत. कोणताही नवीन मूलभूत बदल आता या नवीन विधेयकात सामील केला नसून कायद्याचे सरलीकरण करणे हाच या विधेयकाचा मुख्य हेतू आहे. याखेरीज सध्याच्या विद्यमान तरतुदी संक्षिप्त, सुस्पष्ट आणि वाचण्यास आणि समजण्यास सुलभ बनण्यासाठी कायद्यातील अनावश्यक आणि कालबाह्य झालेल्या अदमासे बाराशे तरतुदी आणि नऊशे स्पष्टीकरण या कायद्यातनं आता दूर करण्यात आल्यानं कायद्याची लांबी जवळजवळ निम्म्याने कमी झाली आहे. कलमातील वापरली गेलेली भाषाशैली सामान्य लोकांना कळेल अशी, म्हणजे सरळसोट आणि सुस्पष्ट सुस्पष्ट करण्यात आली आहे. कायद्याची भाषा सजगतेने स्पष्ट व्हावी म्हणून प्राप्तिकर कायदा एकोणीसशे एकसष्टमधील अठरा तक्त्यांच्या म्हणजे टेबलच्या ऐवजी आता सत्तावन्नपेक्षा अधिक जास्त टेबलांचा तक्त्यांचा समावेश करून तरतुदी समजून घेणं आता सोपं केलं आहे. जुन्या प्राप्तिकर कायदा एकोणीसशे एकसष्टमध्ये सर्व कलमे एकूण सत्तेचाळीस विभागात उद्धृत केली होती व त्यात आठशे एकोणीस कलमे होती, जी पाच पॉईंट बारा लक्ष शब्दात विखुरलेली होती. नवीन कायद्यात आता नवीन स्वरूपातील कलमे एकंदर तेवीस विभागात उद्धृत केली असून त्यात आता पाचशे छत्तीस कलमेच आता शिल्लक आहेत, जी दोन लक्ष साठ हजार शब्दामध्ये प्रस्तुत केली आहेत. जरी जुन्या कायद्यात अखेरचे कलम दोनशे अठ्ठ्याण्णव असले तरी प्रत्यक्षात एका कलमाखाली अनेक कलमे जोडली गेलेली होती. उदाहरणार्थ चव्वेचाळीस ए बी, चव्वेचाळीस ए डी, चव्वेचाळीस A D A, A T C, A T D, A T, A T F, A T J असे अनेक कलमे होते. म्हणून प्रत्यक्षात शेवटचं अंतिम कलम जरी दोनशे अठ्ठ्याण्णव असलं तरी प्रत्यक्षात मोठी कलमं जास्त होती. नवीन विधेयकात करवर्ष म्हणजे आर्थिक वर्षात बारा महिन्याचा कालावधी असणार आहे असे स्पष्ट केले आहे. एकोणीसशे एकसष्टच्या प्राप्तिकर कायद्याअंतर्गत वापरलेले मागील वर्ष या शब्दाची आता हे करवर्ष जागा घेणार आहे. प्राप्तिकर विधेयकातील आकारणी वर्ष या शब्दाचा वापर बंद केल्याने आता करवर्ष हा शब्द प्राप्तिकराचे दर ठरवण्यासाठी आता वापरला जाणार आहे. याशिवाय उत्पन्नाचे कोणतेही मूल्यांकनही आता फक्त करवर्षासाठीच केले जाणार आहे. मागील वर्ष आणि आकारणी वर्ष अशा दोन संज्ञा कायद्यात वापरल्या गेल्याने करदात्यांच्या मनात संभ्रम निर्माण झाला होता, कारण ते दोन भिन्न आर्थिक वर्षाचं प्रतिनिधित्व करत होते. याखेरीज ज्या वर्षात उत्पन्न मिळवले त्याला मागील वर्ष का म्हणायचे हे करदात्यांना समजत नव्हते, कारण मराठीत मागील वर्ष म्हणजे चालू वर्षाच्या अगोदरचे वर्ष. या दोन संज्ञा वापरण्याचा तर्क त्यांना समजत नव्हता. पुन्हा समान आर्थिक वर्ष मागील वर्ष संदर्भात पुन्हा वापरल्या गेल्याने आणखीन संभ्रम होत होता. यावर मात करण्यासाठी आता ज्या वर्षात उत्पन्न मिळेल त्याच वर्षासाठी कर द्यावा लागणार असल्याने त्याला आता करवर्ष असे संबोधण्यात येणार आहे. करवर्षाऐवजी आर्थिक वर्ष हा शब्द का वापरला गेला नाही असाही प्रश्न करदाते करीत आहेत. तरी देखील हा झालेला बदल अतिशय स्वागतार्ह आहे. आता या करवर्षामुळे आपल्या दिनमानात काय फरक पडणार आहे? पहिला मुद्दा, प्राप्तिकर कायदा एकोणीसशे एकसष्टचे आकारणी वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीस हे करदात्याच्या मागील दोन हजार पंचवीस सव्वीसच्या उत्पन्नाशीच संबंधित असेल. ते नक्कीच समान आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या उत्पन्नाशी संबंधित नसेल. नवीन कायद्याचे करवर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीस हे आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीससाठी मिळविलेल्या करदात्याच्या उत्पन्नाशी संबंधित असेल. करदात्याच्या मागील वर्षाच्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या उत्पन्नाचे मूल्यांकन दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या करदात्याच्या प्राप्तिकर कायद्याच्या एकोणीसशे एकसष्टच्या तरतुदीनुसार केलं जाणार आहे. करवर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीस च्या करदात्याच्या उत्पन्नाचे मूल्यमापन कर्ष करवर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या विधेयकातील तरतुदीनुसार केले जाणार आहे. एक साधारण उदाहरण घेऊया. एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत मिळवलेले उत्पन्न हे आता जुन्या कायद्याअंतर्गत मागील वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी जुन्या कायद्याअंतर्गत आकारणी वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीसकरिता घोषित गेलेल्या करदरानुसार प्राप्त पात्र होणार आहेत व त्यामुळे त्याचे कर निर्धारण होईल. करदात्याच्या मागील वर्षाच्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या उत्पन्नाचे मूल्यांकन दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या करदात्याच्या प्राप्तिकर कायदा एकोणीसशे एकसष्टच्या तरतुदीनुसारच केले जाणार आहे. एक एप्रिल दोन हजार सव्वीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत मिळालेले उत्पन्न हे नव्या कर काय कायद्याअंतर्गत करवर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या जुन्या कायद्याअंतर्गत दोन हजार सव्वीस सत्तावीसकरिता घोषित केलेल्या करदरानुसार करपात्र होणार आहे. त्याप्रमाणे त्यांचे कर निर्धारण होईल. करवर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीससाठी करदात्याच्या उत्पन्नाचे मूल्यमापन करवर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या विधेयकातील तरतुदीनुसार होणार आहे. आपल्याला हा जर माझा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.